गुंजेगाव येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्यास मुंबई उच्च न्यायालयातून अटकपूर्व जामीन मंजूर. ॲडव्होकेट रितेश थोबडे यांची माहिती. विकास सोपान साळुंके, वय वर्षे चव्वेचाळीस, राहणार गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर यास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी मोहन भानुदास भडकुंबे, वय वर्षे बेचाळीस, राहणार गुंजेगाव यास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आर एन लड्डा यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केल्याची माहिती ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी मंगळवारी सायंकाळी पाच वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना दिली आहे. यात हकीकत अशी की मोहन भडकुंबे हा गावामध्ये सामाजिक कार्य करीत होता. दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी विकास साळुंके, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष पवार व इतर हे गुंजेगाव येथील जुन्या पाण्याच्या टाकी शेजारी रस्त्याचा वाद मिटवण्यासाठी जमले होते. त्यावेळी मोहन भडकुंबे व इतर दहा जणांनी विकास साळुंके यास तू आम्हाला दलित वस्तीतील कामे का देत नाही म्हणून काठीने, लोखंडी रॉडने व गुप्तांग पिरगाळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. अशा आशयाची फिर्याद जखमी विकास साळुंके यांनी मार्कंडेय रुग्णालयात उपचार घेते वेळेस पोलिसांना दिली. त्यावरून मोहन भडकुंबे व इतरांविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. आपणास अटक होऊ नये म्हणून मोहन भडकुंबे यांनी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला. मोहन भडकुंबे यांनी अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात जखमीने झालेल्या जखमांबाबत दिलेला जबाब व मेडिकल सर्टिफिकेट यांच्यामध्ये विसंगती असल्याचा युक्तिवाद मांडला. तो ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचुलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात अर्जदार आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे, ॲडव्होकेट सुखदेव भडकुंबे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट एस बी वाळवे यांनी काम पाहिले.